नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आर.ए. पाटील पब्लिक स्कूल बोरगावची गुणी विद्यार्थिनी कुमारी श्रावणी शीतल बिरंजे हिने राजस्थान येथे पार पडलेल्या CBSE national judo स्पर्धेमध्ये उत्तुंग कामगिरी करत 25 किलो वजन गटात ब्रॉन्झ मेडल पटकावले. या यशामुळे श्रावणीने केवळ आपल्या शाळेचेच नव्हे तर संपूर्ण कर्नाटक राज्याचे नाव राष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल केले आहे. राजस्थान येथील श्रीमान संत ईश्वरसिंग महाराज अकॅडमी, कमीनापूर येथे नुकत्याच झालेल्या या राष्ट्रीय स्पर्धेत देशभरातील तब्बल 28 राज्याचे खेळाडू सहभागी झाले होते. या कठीण स्पर्धेत श्रावणीने दिल्ली, पंजाब, मध्य प्रदेश, तामिळनाडू, केरळ आणि राजस्थान या राज्यातील प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळवून आपली गुणवत्ता सिद्ध केली. तिच्या अथक प्रयत्नामुळे आणि कष्टामुळे अखेरीस ती राष्ट्रीय स्तरावर ब्रॉन्झ मेडल विजेती ठरली. श्रावणीच्या या भव्य यशामागे अरिहंतचे चेअरमन उद्योजक श्री अभिनंदन पाटील, युवा नेते श्री उत्तमन्ना पाटील, संचालिका व मार्गदर्शिका मीनाक्षी पाटील, शाळेच्या प्राचार्या सौ रुपाली देसाई, प्रशिक्षक श्री सूरज शेंडगे तसेच आर.ए. पाटील पब्लिक स्कूलचे व्यवस्थापन मंडळ व सर्व शिक्षकवृंद यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. श्रावणीच्या कामगिरीमुळे बोरगाव परिसरात आनंदाचे, समाधानाचे वातावरण आहे. स्थानिक नागरिक, ग्रामस्थ, पालक व शाळा व्यवस्थापनाने तिच्या यशाबद्दल अभिमान व्यक्त करत आहेत. राष्ट्रीय पातळीवरील या उल्लेखनीय यशामुळे श्रावणी पुढे आणखी मोठ्या पदकांची शिखरे गाठेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.